राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज रविवारी आणि आज असं डोक्यात आहे की बऱ्याच कमेंट आल्या आपल्या आणि तुमच्या कमेंटचा आदर सत्कार करणं आपलं काम आहे. एक तुम्हाला आजची स्टोरी ही भूताची सांगावा, अतृप्त आत्म्याची सांगावा आणि दंतकथा आहे ना ती बोगस असते. म्हणजे कसं की ह्याच्या त्याच्या सांगण्यावरून ऐकण्यावरून ती सांगितली जाते, त्याला दंतकथा म्हणतात. कारण निम्या लोकांचा भूताख्याता विश्वास नसतो, निम्यांचा असतो. विषय असा आहे, ज्याला अनुभव आहे ना त्याला विश्वास बसतो, काही अनुभव नसतो त्यांचा दोष नाही तो. त्याच्यामुळं आजच्या स्टोरी सांगून किंवा आजची जी सत्यकथा आहे ती सांगून त्याचा पुरावा आणि ॲड्रेस बी देऊन टाकतो. म्हणजे ज्याला शंका असन त्यांनी तिथं जाऊन प्रत्यक्षात वस्तुस्थिती बघू शकता आणि जे जे त्या ठिकाणी जातील त्यांनी वस्तुस्थिती कमेंट करून सांगायला विसरू नका. असा विषय की बाबा आहे हे सत्य आहे एवढं मी सांगतो. आपल्या महाराष्ट्रामध्ये स्वर्ग ज्याला समजलं जातं ते कोकण. कोकणी माणसांचा बऱ्यापैकी विश्वास भूताख्यातावर असतो. त्याच्या पाठीमागं लॉजिक आहे, तुम्हाला सांगतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून जी बरीचशी काय युद्ध झाली ती गनिमी काव्याचा वापर करून झाली. आणि गनिमी कावा कुठं समोर समोरची लढाई नाही, मैदानी लढाई नाही, कारण यवन होते त्यांची संख्या काही लाखात असायची आणि आपलं जे सैन्य आहे ना 5,000, 10,000, 20,000 अशा स्वरूपात. त्याच्यामुळं आपण <coughs> जंगल दर्या यांचा आसरा घेऊन आणि तो कोकण परिसर आहे तिथं सगळे किल्ले कुठे आहेत बघा, तिकडेच आहेत आणि त्या ठिकाणी रक्त सांडलेलं आहे बरंच. मग जी भूतखेतं आहेत ती म्हणजे अतृप्त आत्मवित्म त्या ठिकाणी त्या सैनिकांचे मेलेले मृतदेह आहेत असा विषय आहे तो. म्हणजे ज्यांच्या आत्मा अतृप्त राहिले ना तिथं भटकतात आणि त्यामुळे त्या भागामध्ये ते प्रमाण जास्त आहे. ही जी कथा आहे किंवा ही जी सत्यकथा आहे, कोल्हापूरवरून किंवा पुण्याहून कोल्हापूर, कोल्हापूरवरून आपल्याला जर गोव्याला जायचं असेल ना तर आंबोली घाटामार्गे जावं लागतं आणि अतिशय महाराष्ट्रातला फेमस घाट आहे आंबोली घाट. जाताना आंबोली घाट सावंतवाडी रोडला आंबोली घाट चालू व्हायच्या आधी हा पॉईंट आहे, आपला चेकनाका आहे. ते चेकनाका संपला की पुढच्या साईडला एक 5-6 घरं आहेत आणि एक मंदिर पण आहे तिथं आणि तिथून मग घाट चालू होतो. स्पॉट सांगतो तुम्हाला. आता निलेश जगताप ही जी व्यक्ती आहे, हे जे ट्रक ड्रायव्हर आहेत, हे ट्रक ड्रायव्हर गोव्यात गाडी भरली आणि गोव्यावरून ह्याच मार्गाने कोल्हापूरला येत होते. तर संध्याकाळी ते असं जांधाड पडायला लागलं होतं थोडासा 6, 6:30चा टायमिंग, 7चा टायमिंग अशा हिशोबात त्या घाटापाशी ते आले. घाटाला सुरुवात होणार तेवढ्याच त्यांचा गाडी बंद झाली. गाडी बंद झाली म्हणजे त्याला काही कारण लागत नाही, गाडी बंद व्हायला अनेक कारणं असतात. <clears throat> अरे म्हणलं काय डिझेलमध्ये कचरा आला का काय, त्यावेळेस काय आताच्यासारखं BS6 वगैरे काय नव्हतं.
घटना 2011ची. गाडी त्या टर्नला त्यांची बंद झाली की त्यांनी थोडी साईडला दाबली, कारण बाकीच्या वाहनाला प्रॉब्लेम नको. साईडला गाडी दाबली आणि उभी केली. किन्नरला सांगितलं उतर आणि तू उट्या लाव. मग त्यांनी चारही चाकाला उट्या लावल्या डबल डबल, जेणेकरून गाडी मागं सटकू नाही म्हणून, कारण चढण होती. आणि त्यांनी मग फोन केला, ते त्या कंपनीच्या मॅनेजरला फोन केला, ट्रक ड्रायव्हर, ट्रक मालकाच्या. तर मॅनेजर म्हणला, मेजर मोठा प्रॉब्लेम असतो, मी सकाळच्या पारी गाडी सोडतो, रात्री रात तिथंच मुक्काम करा तुम्ही. आता एवढं किर्र जंगल पुढं पाठीमागं आहे ती जंगलीच बाग आहे. असं असंच हे क्लायमॅक्स ओके एकदम स्टोरीला. कारण मी इथे एकटाच सध्या कुणी नाही, कारण काय विषय पूर्व सरल्या रात्री आणि जंगली शॉपात फिरतात बरीचशी, पाठीमाग काय दिसलं तर मला सांगा, नाही तर उद्या मामा डायरेक्ट फोटोत ओकेच. आणि त्यापेक्षा जास्त भीती सरपटणाऱ्या प्राण्यांची, इथं काय करता आता इलाज नाही. त्यांनी म्हणले, दोघात विचार झाला, ते म्हणले उद्या सकाळी तुम्हाला गाडी सोडतो, रात्री रात तिथंच थांबा, सकाळी फार तुम्हाला पिकअप व्हॅन सोडतो आणि त्याच्यामधून आपली युनिट असेल त्याचे जे फिटर असते ते येते ना बुवा. मग निलेश जगताप, आणि ही जगताप पाहुण्याचं कसं होतं, ट्रक ड्रायव्हर त्या क्षेत्रात जाणारा माणूस हा थोडा धाडसीच लागतो, ते कोणाचं काम नाही, कारण रात्रून दिवस चालावं लागतं. सगळ्या प्रकारचे चोरं चिलटं, दरोडेखोर, म्हणजे 100-200 घेणारे दरोडेखोर पण आणि अख्खं लुटणारे दरोडेखोर पण, ओरिजिनल डुप्लिकेट सगळे, सगळ्याचा सामना त्या ट्रक ड्रायव्हरला करावा लागतो. मग निलेश जगताप म्हणले, त्यांचा किन्नर होता त्यांच्या जोडीला क्लीनर, त्याला म्हणले आपण रातची रात झोपू, आपण एक 6-7 वडापाव होतं त्यांच्याकडं, मिरच्या होत्या आणि हाफ शिल्लक होती. हाफ म्हणजे 18 2 36, 360, हा 360 म्हणल्यावर पुऱ्या 2 क्वार्टर होत्या विस्कीच्या. म्हणले आज काय नाही, इथंच थांबायचं आणि खालच्या बाजूला थोडी काय गरज बिरं दिसतात, कोण खात नाही आपल्याला, 90 90 करू, नाही तर एक एक खानू, माझं बिया वाटून जरा एक एक खानू आणि वडापाव जेवून दो आणि पाण्याच्या 3च बिसलरी शिल्लक होत्या. केली पियाला सुरुवात त्यांनी. न 45-45 चक्कर म्हणले, जास्त नको मोठा, काय थोडं स्टेप बाय स्टेप जाऊ, लय क्विक नको जायला, कारण गाठ आहे ना, गाठात प्यायची म्हणलं जरा दमानेच प्यावं लागते, असं धरून चला. आणि मग ती गाठात प्लॅस्टिकचं बाटल्यामध्ये त्यांनी ती एक क्वार्टर, आता एक क्वार्टर पिण्याची पद्धत कशी असते तुम्हाला सांगतो बऱ्याच जणांची. 1000 ml पाणी असतं बाटली प्लॅस्टिकच्या, त्यातलं फक्त 200 ml खाली ओतून द्यायचं किंवा पिऊन घ्यायचं किंवा काही करा तुम्ही, 800 ml ठेवायची, त्याच्यात एक क्वार्टर टाकायची, परफेक्ट पाणी मिक्सिंग झालं म्हणायचं. 8+2 फॉर्म्युला सध्या बराच प्रचलित आहे. बिसलरीत झाला कार्यक्रम ओके तयार. ते सगळे 90 40 30 सगळे पॅक गेले आतमध्येच, आतमध्ये वाटलीत. ते मिरच्या चकना ते बटाट्याचं आपलं हे खारा असते बघा वडापावमध्ये येत्या चुरा चुरा, आणि एक एक वडापाव बी ते लागतंच, ते जीभ कसं तरी करायला लागली ना तिला जरा न्यार करावं लागते.
एक पॅक संपला, दुसरा पॅक संपला, म्हणजे गोटच बुवा, गोट हाणायचा. दोन गोट संपले की साधारण 15-16 वर्षाचा मुलगा आला बुवा. अंधार पडला चांगला, आला तर आला, ते पलीकडच्या साईडने आला, क्लीनर साईडने. तिकडून गाडी होती, गाड्या सगळ्या उजव्या साईडने चालल्या होत्या. ह्यांनी आपला लाल बल लावलेला वर, ती बघत आहेत त्या पोराकडं. म्हणले काय रे? म्हणला काका, ते पोरगा म्हणला गाडी घोटाळा झाला का? हा म्हणले घोटाळा झाला आहे, फॉल्ट काय सापडा, चालू काय होत नाही, आम्ही बॅटरी बिटरी वरच्यावर सगळं चेक केलं, काय चालू आहे ना. मग तुम्हाला पाणी आणून देऊ का? ते म्हणला. अरे म्हणलं पाणी दोन बाटल्या आहेत आपल्याकडं, आणि पाणी आहे बरं का आमच्याकडं, पण एखादी बाटली एखाद्या वेळेस कमी पडन, एखादी बाटली मिळाली तर बरं होईल. म्हणलं माझं घर इथंच आहे, 4-5 एक मंदिर विभाग आणि 4-5 घरं आहेत, तिथं माझं घर आहे, मी आणून देतो लगेच तुम्हाला. मग ती पोरगं इतकं प्रेमाने बोलते, गोडीत बोलते, म्हणलं हे जे जगताप आहेत यांना त्याच्याबद्दल प्रेम वाटलं. आणि म्हणले, आणि आपल्या मराठी माणसाचं असंच तुम्हाला सांगतो, एक तीळ 7 जणांनी खाल्ला होता. आपले दयाळू माणसं, त्याच्यामुळं तर आपण बाहेरच्या राज्यात जाऊन पोट भरू शकत नाही, बाहेरच्या राज्यातले सगळं आपल्या लोकांनी इथं बसायचं येतात. हा विषय, माणसं प्रेमळ आपली. हे म्हणले तुला भूक लागली का बाळा, आमच्याकडे 6 वडापाव आहेत, तू एक वडापाव खा. एक वडापाव खावला, त्याच्या पुढं असा वडापाव धरला, म्हणला तर लहान मुलं घेईन, नको म्हणला, मला नको नको म्हणलं. यांनी परत खाली ठेवला. तो वर त्या किन्नरनी काय केलं, मस्त की ब्रिस्टल काढली, टाकली की पेटवली बा काढी, असा दूर काढला की ती थांबलं थांबलं म्हणला. आणि त्याला काय तो हाला नसते तिथून ते पोरगा. म्हणले काय रे, तुम्हाला पाणी आणून देतो ना मी, मला एक सिगरेट देता का? असं म्हणलं तर कुणी आता आपल्याकडे कसं असतं, हे जे ड्रायव्हर हे जे क्लीनर होते ह्यांच्या मुलाच्या वयाचं पोरगं होतं ते 15-16, आणि आपल्याला तेवढं त्यांनी वर्षांनी दिलेलं आहे. आपण आता श्रावण महिना आहे बघा, शंकराला हात जोडतो, सगळ्याला हात जोडतो. आपल्या एक मराठी माणसं कॉमन मत असं असतं की बोल होता होईन एवढं आपल्या हाताने वाईट नाही करायचं. मग ते म्हणला ह्याला तू वडापाव देणं योग्य आहे, पण सिगरेट देणं योग्य नाही, कारण ते हाताने ते आणि ते काय ते पाप केल्यानंतर आपल्या बी आत्म्याला थोडं बरं वाटलं पाहिजे ना. ते म्हणले नाही नाही सिगरेट नाही देणार तुला, वडापाव खातो का? नाही मला वडापाव नको, पण मी तुम्हाला पाणी आणीन म्हणला. गेलं निघून. ते ह्यांनी कणा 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 बाटले तवर नशा चांगली चढली होती, टिंग झाली, ते चांगला अंधार पडला होता बाहेर. ह्यांनी बटन दाबलं, डिफर चालू केला, म्हणजे मागून पुढे येताना एखादं दडकून आहे बुवा, ती लुकलुक चालू असलं मग ती जात्या साईडने निघून. म्हणला त्याला पोरग 1 लिटर पाणी कमीच पडतंय बरं का, येईन का काय पोरगं? म्हणला घर जवळ येईन एखाद्या वेळेस. ह्या दोघांनी जेवण झालं, वडापाव झाला, मला एक वडापाव ठेव त्याला, खाल्लं तर खाल्लं त्याने. आलं बा ते पोरगं, पोरगं आलं ना परत म्हणलं हा तुम्हाला पाणी, आणि त्यांनी ते पाण्याची बाटली यांच्याकडे वर केली.
एकदम शुद्ध चांगलं. अजून कोकणात म्हणल्यावर काही विषयच नाही, तिथे बिसलरीची आणि आरोची गरज नाही, एक नंबर पाणी. त्यांनी पाणी असं गार थंडगार पाणी आणून दिलं. त्यांनी पाणी घेतलं, म्हणलं पिंट्या तू वडापाव खास गाड्या आम्ही तुझ्यासाठी ठेवला इथे. ते आता स्पष्ट नकार, नाही म्हणलं मला भूक नाही, मला वडापाव खायचा नाही. काय ते क्लीनर त्याला म्हणलं नाही तू तर आम्हाला माफ कर गाड्या, तू आम्हाला मस्त पाणी पाजले सगळे, पण वाईट तुला देणार नाही आम्ही, सिगरेट काय तुला देणार नाही. म्हणला तुम्ही इथं जास्त म्हणजे अजून गाडी थोडी साईडला लावून घ्या, इथं थांबू नका. म्हणलं का रे? डंफरवाले लय वाईट आहेत म्हणला, डंफरवाले इतके फास्ट डंफर याचा तर कुणाला म्हणतात तुम्हाला सांगतो, राडा रोडा कुठं तुमचे वाळू, डंफर हा वेगळा प्रकार आहे, जे डम्पिंग केलं जातं ते ट्रक असतात आणि बेफाम चालणारे असतात, त्या काय लॉंग रूट चालत नाही. जवळजवळ कोणाचा ठेकेदार, कोणाचा कॉन्ट्रॅक्टर, त्या लोकांना राजकीय वरद असतो. अनेक डंपरने अनेक कार ठोकल्यात, माणसं मारल्यात, सगळं मग कारण त्यांचं ट्रिपवर पैसे असतात. बरेच डंपर ड्रायव्हर हे ड्रिंक अँड ड्राईव्ह करतात, पिऊन गाडी चालवतात. डंपर हा प्रकार फार खतरनाक. यांचा नीट सावका, यांच्यापासून लांब चाला, ओव्हरटेक करायचा विचार करा, ह्यांना काय रूल्स बिल्स नव्हते, कुठून बी कसं बी चालतात, त्याच्यामुळे डंपरपासून सावधान. तुम्हाला डंपर इथं लय फास्ट चालतात, तुम्हाला जर तुम्ही डंपर बंद करून टाका इथलं. नाही म्हणले आमचं डंपर नाही, आमची ट्रक आहे आमची, डंपरचा काही विषय नाही आमचा. पण त्यांना कळलं नाही तो तसा का म्हणतोय. बरोबर म्हणला डंपर एखादा तुम्हाला अंगावर येऊन तुम्ही साईडला लावा. नाही म्हणला आता साईडलाच आहे, एक पट्टी गाडी खाली उतरली आणि एक चाक डांबरी आहे, हा योग्य असं म्हणला. म्हणला मी जातो आता, आणि सकाळच्या पारी तोंड धुवायला आणि चहा प्यायला तेव्हा ती घर आहे का बंदरच्या पलीकडचं 5-6 घर आहे, तिथं या, ते आमचं घर आहे, चहा प्यायला या. बरोबर म्हणला येऊ 100%. ह्यांच्याकडे काय स्टोन नव्हता काय नव्हता. म्हणले आपल्याला तिथं जायला हरकत नाही. आणि कसं असं तुम्हाला सांगतो, पिऊन खाल्लं आणि एकदा का गुंगी आली ना, त्या गाडीची अख्खं इंजन खोलून दिलं तरी ह्यांना तपास लागणार नाही. ते टायर आणि बॅटरी ह्याचा चोरीला जातातच, अख्खं इंजन नेलं तरी यांना तपास लागणार नाही. इतका गाढ माणूस जपतो. हे गेले झोपी आतमध्ये, खाली झोपायची पंचायत असते कारण खाली साप, वर बी झोपत नाही शक्यतो. मग गाडीच्या केबिनमध्ये शिटावर एक आणि शिटाच्या वर एक शिट असतं ट्रकमध्ये, त्याच्या एक जण डायरेक्ट तांबडा फुटल्यावर जागे झाले बा. सगळीकडून तिकडून बघितलं, म्हणलं गाडी ओके बा, काय नेलं नाही काय नाही, बॅटरी बिटरी जागा आहे सगळं, म्हणलं ठीक आहे. आणि उजाडलं, यांनी चूळ भरली, लिंबाची काडी तोडली, लिंबाच्या दोघांनी दोघा काडीने दात बीस व्यवस्थित घासलं, परत होणार केले. आयला म्हणले पोरग म्हणले आपल्याला चला, नाही म्हणलं तर नाही म्हणलं, नाही दिलं, पण गेल्यावर कोणतरी आणि आपण लय वाटलं तर बाबा 10-20 रुपये 30 रुपये त्यांना देऊ चहाचे, पण ते 5 घरे म्हणता येईल बाबा मावशी काकी द्या आम्हाला गोडभर चहा, कारण माणसं सवय वाढत आणि चहा आणि काय होतं सवय बिन ती झोप निघून जाते पूर्ण. म्हणजे आपण ते लोक येतात तर मिळाला तर मिळाला चहा, आता इथं गाठ अख्खा पास करून केव्हा मिळायचं 11 आणि 12 चहा, काय विषय नाही. चला आपण म्हणले दोघं जण त्या उतरणीने खाली उतरले, रस्त्याकडे मागं गेले.
घरापाशी गेले बा त्या, ते पोरगं काय त्यांना कुठं दिसलं नाही. आणि मग अलीकडच्या दोन मंदिराच्या 2 नंबरच्या घरामध्ये <coughs> एक माऊली जाडीत होती सकाळ सकाळ. मायला म्हणले तोंडावळा बघ, त्या मुलाचीच आई असं तोंडावळ्याहून. हां, मग वडील बी आले आणि वडील गावरान गायची दार काढत होते, बारीक गाय असतात त्या कोकणामध्ये, हे आपले तिथं देऊन बसले. मग हे जे निलेश जगताप आहेत हे म्हणले, माऊली रामकृष्ण हरी, आम्ही आहे ना ट्रक ड्रायव्हर, आमची रात्रीच गाडी ही झाली आणि तुमच्या पोराने आम्हाला पाणी दिलं, आम्ही त्याला वडापाव देत होतो पण त्याने काय घेतला नाही तो, आणि लय चांगलं पोरगं आहे बरं का. तो म्हणला चहा घ्यायला या सकाळी, म्हणजे आम्ही तसं तोंडाने म्हणत नाही पण आम्ही काय पैसे असं देतो, पण आता इथं कुठं आम्हाला चहा तलप वाईट आहे, तुम्हाला सांगतो माऊली चहा मिळेल का? मग ती माऊली एक नाही दोन नाही, हा म्हणले थांबा बसा. ती घरात गेली, तांब्या भरून कोमट पाणी आणून दिलं, म्हणले चूळ भरून घ्या, तोंड धुवा मी देते. त्याच्या वडिलांनी दार काढून दिली, दाराची बादली आतमध्ये दिली आणि वल्लीचा टावेल वाढला आणि यांच्या म्हणला टावेलने हातपात तोंड बिन पुसा. म्हणजे सर्वसाधारण गरीब आपल्या कोकणी माणूस असाच असतो, काही नाही मिळत त्याच्याकडं, ऑडी नसती, फॉर्च्युनर नसती, त्याच्याकडं प्रेम मात्र अगदी त्याच्यापेक्षा 100 पटीने जास्त असतं, असा कोकणी माणूस आपला. आणि मग लय प्रेमळ माणसं, तर बोली भाषा पण प्रेमळ असते. आणि दिलं बा बसले हे. मग ते म्हणला अजून काय काय म्हणला ते पोरगा, ते वडील म्हणले त्याचे, म्हणजे कुठे झोपलाय का तो? अहो त्यो त्याला आम्ही वडापाव, आमच्याकडे काय खायला नव्हतं पण आम्ही वडापाव 4-5 आणलं त्याला, दोनदा आम्ही वडापाव विचार तो काय दिला नाही. आणि पाणी मात्र त्यांनी बिचारीने आम्हाला विचारायला पण आला, आणून पण दिलं तिथं त्यांनी. असं पोराला लय माणूस की बरं का तुमच्या, असं म्हणल्यावर ते बी वडील गपगपच. मग त्यांनी घरात गेला, लेपाटी होती त्या लेपाटाची म्हणजे आपल्या आथरून पांघरून त्यातली कांबळ काढली काळ्या कलरची, घरात टाकली आणि मला पाहुणं आतमध्ये या, आत या बसा. आता हे बाहेरच बसले होते आता, पण त्यांनी आत बोलते म्हणले हे गेले आत, बसले तिथं बसले. तर ती जी माऊली होती त्या मुलाची आई होती, तिचे दोन्ही डोळ्याच्या कडा ओल्या झाल्या होत्या. ती चहा गाळीत होती, चहा गाळला तिला दिला, पण ती काही बोलत नव्हती. ह्यांना थोडं असं अवघडल्यासारखं वाटलं की आपण माणसं चांगलीच पण ती बोलत का नाहीत असं तसं. मग मग चहा ह्यांच्याकडे दिला. मग ते माऊलीला काय राहवलं नाही, तर वडील बी थोडे डोळं रड, अरे म्हणजे माणसं रडतात का बुवा? मग ह्यांना थोडं वेगळं वाटायला लागलं, माणसं रडतात आणि आपण चहा प्यायचं म्हणजे नाही. म्हणलं तुम्ही बी घ्या ना पाहुणं. मग ती माऊलीने शेवट दुःख फोडलं, दुःख फोडलं म्हणजे ती बोलती झाली.
माझा बाब्या लाखात एक होता, लाखात. तुम्हाला रात्री जे भेटला आणि तुम्हाला जी मदत केली ते हेच का, हेच का म्हणलं. यांनी असं दोघांनी बघितलं बिथाडाचा, बिथाडा बाबूचा फुटून त्याला हार घातलेला आणि मुलगा तेच. यांनी लगेच ओळखला, मुलगा तेच. म्हणले हारण एक एकाचा तर हातातून चहा पडला त्या किन्नरचा. ते दुसरा होता तो ड्रायव्हर, ते जगताप, ती बघत आहे थर थर थर. त्याला असं वाटलेलं की काय आपण बघतोय आता. अहो रात्री, अहो कसं काय हे सावत्र काय ह्यो काय त्या रात्री भेटला त्याचा म्हणजे जुडवा म्हणतात त्याला किंवा असं काय. 2 वर्षापूर्वी वारला बघा. घटना 2011ची, हा मुलगा त्याची तारीख पहिली 2009 होती, म्हणजे 2 वर्षापूर्वी तो वारला होता. म्हणले वारला, अहो म्हणले डंफरने त्याला ठोस दिली इथं. आणि तुम्ही जे तुम्हाला अनुभव आला ही आम्हाला सगळं माहिती आहे. म्हणली की तुम्ही एकटेच नाही, आत्तापर्यंत 25-30 लोकांनी भेटला तो, तो भेटला, तो दिसला हे आम्हाला सांगितलं. त्यांच्या मनाला वाटतं की त्या आत्म्याला तृप्ती मिळावा, आईबापाला, कुणालाही आईबापाला. आणि वडिलांचं डोळ्यात पण ते सांगत होतं, म्हणले बऱ्याच लोकांना भेटा, लोक सांगतात आम्हाला. मग म्हणला त्यांनी पाणी कुठून आणून दिलं? म्हणले हिचे 4-5 घरं आहेत आणि इथं जे मंदिर आहे ह्याच्या मंदिरापुढे एक डेरा आहे, डेरामध्ये आपले मटका मोठा डेरा म्हणतो आम्ही त्याला. हे पाणी सोडलं तिथं पाणी नाही म्हणले कुठं. पावसाळ्यात मग सगळीकडे जरा चालू असतात, पण आता पाणी नाही. मग म्हणलं पाणी थंडगार दिलं, आम्ही पिलो बी, सकाळी बाहेर तोंड धुतले त्यांनी. शनला दोघांना त्या जगतापला आणि त्या <coughs> किन्नरला असं वाटायला लागलं, चायला ही माणसं तरी खरी आहे का नाही, का रात्री एवढं ते चर्चा केलेला माणूस जर भूत असू शकतो तर ही तरी खरी असते ना कशावरून. म्हणून पण साईडला बघितलं, इकडे तिकडे बघितलं तर त्यांना ते वाटतं. तर वर शेरड्या 2-3 शेळ्या सोडून एक गाई सोडून शेजारचा माणूस आला तिथं, गोंगठा घेतलेला होता आणि त्याला म्हणला राम राम म्हणला किंवा काय नमस्कार म्हणला आणि तो पुढं निघाला आपला. यांनी ते ऐकलं आणि म्हणले बाकीचे माणसं म्हणजे ही ओरिजिनल आहेत, पण ती फोटो ती सारखंच बघायची. आणि मग म्हणले जातो आम्ही आता, वाईट झालं फार असं तसं. हा म्हणले विषय तसाच आहे. तिथून ते निघाले परत त्या चढून चढून त्या रस्त्याने त्या ह्याच्या पैसे आले. त्यांना काय कुठे तो दिसला नाही, काय नाही काय नाही. तो जो क्लीनर आहे त्याने एक गोष्ट बोलून दाखवली, म्हणली होतं त्याचाच आत्मा गोठमळतो इथं आणि इतक्या वर्षापासून 2 वर्षापासून गुठमळतोय. प्रसंग घडला 2011ला, आता चालले 2024. आजही तुम्ही कधीही त्या रोडने गेला तर तिची 4-5 घरं आहेत, टोलनाक्याच्या थोडं पुढे गेल्यावर 5 घरं आहेत आणि एक मंदिर आहे, त्या ठिकाणी थांबा. आणि शक्यतो माझ्या हातजोडी विनंती आहे की त्या मुलाचे जे वडील आणि आई आहेत त्यांच्याकडे नका जाऊ किंवा त्यांच्याकडे विचारपूस नका करू, त्यांना त्रास होतो. कारण ती जखमवरची एक करता मुलगा गेला म्हणल्यावर त्याचे काय त्यांच्या मनावर हे असन ते आपण समजू शकता. त्यांना न विचारता माहिती विचारता आणि साईडची जी घरं आहेत, दुसरे घर आहेत किंवा एक नंबरचं जे घर आहे त्यांना थोडी विचारायचा प्रयत्न करा, तुम्हाला सगळ्या विषय कळेल. त्यामुळे आता फोटो पण आहे आतमध्ये आणि त्या परिसरामध्ये सगळ्याला माहिती आहे. आता हायवेला काय कोणाला माहिती नसतं, पण तिथं राहणार लोकांना गुराखी असेल कोण असेल, तुम्हाला शेळ्या चारणारा कोण दिसला त्या परिसरात गेलं, तुम्ही ह्या घटनेची खात्री करू शकता. मग हे गाडीजवळ आले, त्यांना कुठे दिसलं नाही, पण ह्याच्या मनातून ते हुरहुर राहून ते क्लीनर होतं. ते निलेश जगताप यांना म्हणलं की बुवा आईला माझं लयच चुकलं, एक सिगरेट मागत होता, एक सिगरेट त्याला द्यायलाच पाहिजे होती. मग नाही राहून आता आपला मराठी माणूस आहे, काय करतो, आत्मा कोणाचा म्हणजे भुकेला राहायला नको. मग हे म्हणले गाडी गेले, गाडी चालू केली, दणकून गाडी चालू झाली ना महाराज, बघा गाडी चालू झाली विदाऊट फिटर. आयला म्हणलं गाडी चालू झाली, दगड काढ बाजूला म्हणले. यांनी पटकून एक ब्रिस्टल घेतली, पेटावली आणि तो मुलगा ज्या दिशेने आलता त्या झाडाखाली ती ब्रिस्टल ठेवली. याला म्हणतात मराठी माणूस आपला. हा, तुझ्या पैशाने नको आणि माझ्या पैशाने तर अजिबात नको, आपण उसणं कुणाचं ठेवत नाही, पटलं आपल्याला. मग त्याने विचारून त्याला ठेवली बा, हुरहुर मनात राहायला नको म्हणून त्यांनी तो म्हणले काय त्याची इच्छा असेल तसं, पण ती ठेवली. तिथून तो सरळ मागं आला, सगळी दगाड काढली, पेशल टाकला, उचलली ना गाडी, उचलली गाडी की गाडी काय कार इंजिन गार होतं एकदम, थोडं रेस केली, इयर हवा भरली, मारलं दांडकं पेशलचं की निघाली, उचलली ना गाडी. त्याने टाटा होतं त्याला काय हे बसलं मागं की गेली गाडी निघून. त्यांचा तो प्रसंग गेला. आता तुम्हाला माझं असं सांगणं आहे की कोकणातल्या माणसाचा हा विषय बऱ्यापैकी माहिती आहे, पण जर कधी गेलात तर हा जो घाट आहे ह्या घाटापाशी तुम्ही अवश्य ह्या घटनेची चौकशी खात्री करा. आणि तुम्ही सिगरेट ओढत असाल तर त्या पॉईंटला सिगरेट ठेवा, नसल ओढत तर खालनंच टपऱ्या जिथं असेल दुकान टपरी, एक 10 रुपयाचे ब्रिस्टॉल 100% घ्या आणि त्या ठिकाणी ठेवून द्या. काळ्याच पेटी सगळं नका ठेवू, नुसती सिगरेट ठेवा, असं माझं म्हणणं आहे. कारण काळ्याच पेटी आणि सिगरेट दोन्ही म्हणलं ना की जंगलाला आगे लागे, त्यातलं अवघड होतं गणित, तिथं सिगरेट ठेवा असं एक माझं म्हणणं आहे. आणि ज्याला जे बूथख्यात मानित नाही ना त्यांनी तर थोडा खर्च होईल, त्याला इलाज नसतो. आता ते बेडवर बसून मोबाईल कमेंटमध्ये त्यात खर्च नाही, पण तिकडं खर्च आहे. तिकडे गेला कधी तर ह्या आंबोली घाटात 100% हा करून बघा तुम्ही, असं माझं म्हणणं आहे. आणि ही कथा तुम्हाला कशी वाटली आणि अजून एखाद्या आपल्याकडे लय गाबाळी, आपण अजून एखादी सत्यकथा पुराव्यासकट द्यायची असेल तर कमेंट करा. बादशांसाठी काय पण. रामकृष्ण हरी माऊली.